मंत्री रावसाहेब दानवे यांचे जवखेडा गावाचा प्रकरण तापलं रावसाहेब दानवे यांच्या अडचणीत वाढ जवखेडा गावातील पीडित कुटुंबी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी घेतली भेट आठवड्यात जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या जवखेडा गावात कुंभार समाजाच्या संत्रे कुटुंब्याचे घरे पाडून त्यांचा संसार उद्ध्वस्त करण्यात आला होता यानंतर हळूहळू राजकारण पेटायला सुरुवात झाली तर आज महाविकास आघाडीचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या गावातील पीडित संतरे कुटुंबियांची भेट घेऊन आज दिनांक 30 मे 2024 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास जालना जिल्हा अधिकारी श्री कृष्णा पांचाळ यांची भेट घेऊन सदरील प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे यावेळी जालना लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉ कल्याण काळे राजा भाऊ देशमुख माजी आमदार चंद्रकांत दानवे बबलू चौधरी देखील सोबत होते त्यानंतर भडेट्टीवार यांनी पत्र परिषद घेत माध्यमांशी संवाद साधला तर काय पहा स्पेशल रिपोर्ट आणि दुसरा विषय होता की एका आमच्या कुमार समाजाच्या संत्रे नावाचं जे कुटुंब आहे ते आमच्या बहुजन समाजाचं कुटुंब आहे मुंशी समाजाचं कुटुंब आहे या कुटुंबाला पीडब्ल्यूडी मध्ये किंवा एन एच आय मध्ये जी जागा गेली आणि ही मोक्याची जागा रस्त्यावर आल्यानंतर ही जागेवर जागेवर रावसाहेब दानवे आणि त्यांच्या कुटुंबियाचं लक्ष होतं त्यांनी ते घर खाली पाडून घर खाली करण्यासाठी बऱ्याचदा प्रयत्न केला आणि शेवटी त्या कुटुंबाला मारहाण करून जेसीबीच्या सहाय्यानं घर पाडल्याचा आरोप त्या कुटुंबियानी दानवे कुटुंबियाच्या वर केलेला आहे ते संपूर्ण मीडिया पुढे चॅनल पुढे पण त्यांनी त्या आमच्या संत्रे आजीनी विमलबाई विमलबाई बाबूराव संत्रे त्यांनी सुद्धा ती व्यथा त्या ठिकाणी मांडली आता आपल्याला लक्षात आणून देतो की इथे जालना जिल्ह्यामध्ये सत्तेच्या जोरावर संपत्ती बळकवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणामध्ये सत्ताधारी आहे आणि त्यामध्ये अनेक सत्तेचा दुरुपयोग करत असताना सामान्य माणसाची न्यायाची अपेक्षा आता जी होती ती संपल्यात जमा झाली अशा प्रकारची अशा प्रकारचं नैराश्य गरीब आणि मध्यमवर्गीय सामान्य माणसावर आहे खर तर हे प्रकरण यापूर्वी सुद्धा दोन हजार बावीस मध्ये घर खाली करायचा प्रयत्न झाला मारण झाली त्यावेळेस पोलीस प्रशासनाने वेळच लक्ष घातलं असतं तर आज त्या कुटुंबाला बेघर व्हायची पाळी आली नसती सत्तेचा माज आणि मस्ती इतके असावी त्या जागेची मागणी सुद्धा त्यांनी केली काही पैशाच्या मोबदल्यात पण ते कुटुंब त्याला जागा देण्यासाठी तयार नव्हते अशी माहिती मला त्या कुटुंबियांनी दिली सगळ्यांच्या पुढे जीवाच्या आकांताने ती महिला आपल्याला सगळ्यांना रडताना दिसली तिच्या डोळ्यातील अश्रू आपल्या सगळ्यांना बघायला मिळाले की एक कलाकार कुटुंब बहुजन समाजातील कुटुंब आपल्या कष्टाने मेहनतीने स्वतःच चा उदरनिर्वाह चालणाऱ्या कुटुंबाला अशा प्रकारे जागेच्यावर किंवा घरावर डोळा ठेवून जमिनीवर उद्ध्वस्त करणं याचं पाप नक्कीच भोगावं लागणार आहे आणि ती सगळी माहिती घेऊन आता मी एसपींना भेटलो पोलीस अधीक्षकांना कलेक्टर त्यांनाही आम्ही आमची भेट झाली आम्ही दोघांनाही सूचना केलेल्या आहेत की ह्यामध्ये जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा त्यातील एक माणसाचं नाव आता समोर आलेलं आहे आणि त्याला आज उद्या दुपारपर्यंत अटक करून इतरांची नावं आणि त्यातील मग सूत्रधार प्रमुख शोधला जाईल आणि आम्ही शोधून काढू असं पोलीस अधीक्षकांनी आम्हाला सांगितलं अशा पद्धतीनं जर त्या ठिकाणी घटना घडत असेल तर ती पुनरावृत्ती त्या घटनेची होऊ नये कोणी असू देत कुठल्याही समाजाचा असू देत पण सत्तेच्या आणि पॉवरच्या जोरावर कोणाला जर कुचलण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्या मागे आम्ही उभं राहू विधानसभेतही हा प्रश्न उपस्थित करू आणि त्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही हे मी त्या कुटुंबाला सांगितलं आणि आपल्या पुढेही सांगतो जो केवढाही मोठा असेल चार तारखेला निकाल लागेल चार तारखेनंतर ही सत्तेची मस्ती पुन्हा काही प्रमाणात उतरलेली दिसेल माझ्याकडे आज जवळपास दहा निवेदन आले ज्या पद्धतीनं गैरमार्गाने जमिनी बडकवण्याचं काम किंवा कारवाई करण्याचं काम आपल्याला या जिल्ह्यामध्ये सर्रास सुरू आहे